गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलो आहे शिरकोली गावाजवळ पानशेत आणि इथे एक मंदिर आहे शिरकाई देवीचं, धरणातलं जुनं मंदिर. ते आत्ता सध्या पाण्याच्या बाहेर आहे, ते आपण जाऊन एक्सप्लोअर करूया. चलो. हे बघा, ही पण एक देवराईच होती, खूप जुनी मोठी झाडं आहेत आणि बांबूचं वन आहे पूर्ण. हे पलीकडेपर्यंत होतं धरणाच्या, पण आता धरण झाल्यामुळे ते मंदिर आणि सगळंच उघडं पडलं आहे आणि देवराई होतीशी नाहीशी झाली. सो आपण आलो आहे शिरकोली शिरकाई महाद्वार, शिरकोलीच्या गावात एंट्री. आणि आता हे मंदिर इकडे झालं आहे बघा वरती, आणि जे जुनं मंदिर आहे ते खालीच आहे धरणात, तेच आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. मस्त सनलाईट पडला आहे बघा मागे, आणि हे मंदिर आता इथे झालं आहे. या मंदिराच्या बाजूलाच इथे एक पार्टी दिसेल तुम्हाला, शिवकालीन ऐतिहासिक प्राचीन जुने शिरकाई देवी मंदिर. चला, वाट चांगली आहे. कसे दिख रहे ब्लॅक एकदम. आणि हे सर्व बांबूचं वन आहे बघा, आणि बांबू हा एक वेगळ्या प्रकारचा आहे, त्याला काहीतरी नाव आहे, मी विसरलो आहे आता. त्याला असे उलटे काटे असतात, हे बघा, हे काटे असे असतात उलटे, खूप मोठे मोठे होतात हे. आणि ह्याच्यात असा हत्ती घुसला तरी बाहेर येऊ नाही शकणार, एवढं घनदाट आणि बेकार असतं हे, हा बांबू जो आहे तो. आणि हे असं पूर्ण वन होतं पूर्वी, आणि त्या ठिकाणी समोर मंदिर दिसेल तुम्हाला. छान.
आणि हेच बांबूचं वन तुम्ही पाहिलं तर पलीकडे पण हे कंप्लीट होत आहे. याचा अर्थ हाच की पूर्ण अशी ही देवराई होती, खूप मोठी होती, पण आता हे धरण झाल्यामुळे मध्ये पूर्ण देवराई पाण्यात गेली आणि मंदिरसुद्धा पाण्यात जातं. सो पावसाळ्यामध्ये मंदिराचा फक्त कळसच दिसतो, बाकी सर्व मंदिर पाण्यात जातं. ह्याची एक गोष्ट आहे, ती तुम्हाला मी सांगतो पुढे गेल्यावर. कडक ते आयलंड दिसतंय बघा, आपण काल तिथे गेलो होतो. आणि ह्या साईडला शिरकोलीवरती गाव आहे. ते गावसुद्धा पूर्वी खालीच होतं धरणात, पण पाण्यात गेल्यामुळे. चलो मंदिर एक्सप्लोअर करूया मस्त. सो इथे काही जुने शिल्प वगैरे आहेत आजूबाजूला. इथे पण आहे बघा, हे गेटसारखं दिसतंय. पूर्वीची वाट कदाचित इथून असू शकेल. 1970 साली त्याच्या आधी धरण झालं आहे. आणि इथे वरती इथे विटांचा थर दिसतोय आणि वरती कळस. खूपच जुनं मंदिर आहे, पूर्ण कातळ शिल्प आहे. गणेशाची प्रकृती आहे समोर दरवाजाच्या वर. आणि इथे सुद्धा काहीतरी आहे, आत जाऊन बघूया आपण. आई शिरकाई मातेचा उदो उदो. आतमध्ये एकदम गरम वाटतंय बघा. सो इथे ती मूर्ती होती जी आता वरच्या मंदिरात आहे. मंदिर आहे तसंच आहे. वर्षातले 8 महिने पाण्याखाली असूनसुद्धा मंदिराला बिलकुलसुद्धा काहीच नाही झालं आहे, एकदम स्ट्रॉंग आहे. आतमध्ये पूर्ण पाणी असतं पावसाळ्यात, पण त्या काळातलं बांधकाम असल्यामुळे वरती पण किती छान शिल्प आहे बघा. ही विंडो पण बघा. आणि इकडे एक खिडकी आहे. सो हे असं जुनं मंदिर शिरकाईचं खूप छान वाटतंय. वरती सुद्धा अशा कड्या आहेत लोखंडी या ठिकाणी, आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूला अशा खाचा आहेत. कदाचित दरवाजा जुन्या काळातला असा लाकडी काहीतरी असेल नक्कीच. पूर्ण शिल्पा दगडी बांधकाम मजबूत अजून सुद्धा. विंडो किती छान दिसते बघा, मस्तच. आणि मागची बाजू मंदिराची.
तर ह्या ठिकाणी हे गोमुख सुद्धा दिसतंय, माहीत नाही, I am not sure. छान. ह्या मंदिराची गोष्ट अशी, ज्यावेळेस 1970-71 साली पानशेत धरण फुटलं होतं. सो जेव्हा धरण बांधलं गेलं आणि त्याचं बॅकवॉटर मागे मागे चढत गेलं, अडत गेलं पाणी. आणि ज्या दिवशी, ज्या रात्री ह्या देवीच्या मंदिराच्या पायरीला इथे पाणी लागलं या धरणाचं, त्याच दिवशी खाली धरण फुटलं, अशी ही गोष्ट आहे. आता त्यात योगायोग म्हणावा किंवा माहीत नाही, या देवीचा तेवढा शक्ती असेल. आणि मग त्याच वेळेस धरण फुटलं परत. मग अजून एक गोष्ट अशी आहे, वरती शिरकोली गाव जे आहे, सो हे पाण्यात जाणार होतं मंदिर, गावातल्या लोकांना कळलं. आणि पूर्वी त्यावेळेस काहीच नव्हतं, त्यामुळे गावातल्या एका व्यक्तीने इथली देवीची मूर्ती उचलली आणि वरती नेऊन ठेवली. आणि त्यानंतर त्या व्यक्तीच्या घरातले सगळे ऑफ झालेत. म्हणजे त्या आईचं स्थान हलवल्यामुळे तसं झालं असावं असं लोकांचा समज आहे. सो ही अशी गोष्ट आहे शिरकाई देवीची. आणि ही देवी खूप शिवाजी महाराजांच्या काळापासून हे मंदिर आहे. आणि शिवाजी महाराजांच्या काळापासून आईला ओटी येते राजगडावरून, अजूनसुद्धा येते दसऱ्याच्या वेळेला. तिकडचे लोक ह्या डोंगरातना वगैरे, ह्याच्या पलीकडे राजगड वगैरे आहेत, तिकडनं तोरणा राजगड आहे आणि तिथनं ओटी देवीला दरवर्षी शिवाजी महाराजांच्या काळापासून येते. आणि पूर्ण देवराई होती, पलीकडे पण तुम्ही बघू शकता पूर्ण रान एकदम घनदाट आहे, बांबूची झाडं आहेत, काटेरी बांबू. आणि इकडे पण पलीकडे पूर्ण बांबू आहे बघा. पण धरण झाल्यामुळे आता मंदिर एक्सपोज झालं आहे पूर्ण, सगळं धरण वाढ लागली. सो अशी ही गोष्ट शिरकाई देवीची. मंदिराच्या मागच्या बाजूलाच बघा, ही अशी भिंत आहे दगडी, ही पण असा म्हणजे चौथरा असणार आहे इथपर्यंत, असा पूर्ण मंदिराचा मोठा असा. सो ही दगडी अजूनही आहेत शाबूत. तुमचं काय आहे? तुमचं काय?